तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर हा कारखाना म्हणजे पंढरपूर तालुक्याचा आर्थिक कणा आहे आणि सध्याचे विद्यमान शेरवळ हा आपले आर्थिक कणा जो विठ्ठल कारखान्याचा आहे त्याचे आपले सभासद असतील कर्मचारी असतील व्यापारी असतील हे आर्थिक करण्याची चाकं आहेत आणि ही चाकच मोडकणीस आणण्याचा सा प्रयत्न सध्याचे का विद्यमानचे करत आहेत आपल्या महाराष्ट्र शासनाच्या थघामीनं एन सी डी सीकडून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला तीनशे सत्तेचाळीस पॉईंट सदुसष्ट कोटी मिळालं आणि ह्या तीनशे सत्तेचाळीस पॉईंट सदुसष्ट कोटीचा पूर्णपणे रकमेचा गैरव्यवहार केलेला आहे आणि आलेले पैसे ते कारखान्याची जी लीड बँक आहे उस्मानाबाद जनता सहकारी बँका ह्या बँकेतूनच सर्व खात्याच्या खात्यावर जाणं गरजेचे असताना त्यांनी स्वतःची क्रेडिट संस्था जी आहे दी मल्टीस्टेट प दी पीपल्स मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी म्हणजे डी व्ही पी पतसंस्था जी आहे त्या पतसंस्थेत एकशे पंच्याऐंशी कोटी नव्वद लाख रुपये वर्ग करून एवढ्या मोठ्या रकमेचा गैरव्यवहार केलेला आहे कारण गैरव्यवहार करण्यासाठी ती त्यांना स्वतःची पतसंस्था एकदम सिक्युरेट वाटली असावी असा माझा ठाम विश्वास आहे त्याच्यानंतर त्यांनी चालू अहवालामध्ये एक पासष्ट कोटी रुपयेचा निवळ तोटा दाखवलेला आहे ते प्रत्येक सभेमधून सांगत होते की कारखाना पोजन आपलं तीसं मेगावॅटचं पोजन आहे आठ मेगावेट आपलं कारखाना चालू करण्यासाठी लागत आहेत आणि बावीस मेगावेट आपण एमिसी बीला ते लाईट दिल्यानंतर डिस्लरी आहे आपली आणि साखर या सर्व सगळ्यातून जाता सगळा खर्च माझावर जातात तीनशे रुपये शिल्लक राहत आहेत त्यांच्याकडे सत्ता आल्यानंतर चोवीस लाख सव्वीस हजार प्रशिंग झालं असा बहात्तर कोटीचा नफा बहात्तर ते पंच्याहत्तर कोटीचा नफा कुठं गेला हा मला त्यांचा सवाल आहे मग एवढं सर्व असताना त्यांनी प्रत्येक वर्षी तोट्यातच कारखाना का दाखवला आहे असा सुद्धा मला सवाल आहे त्यांनी रिपेअरिंग मेंटेनन्स में म्हणजे में साखर त्रेचाळीस कोटीचे दाखवली आहे नफा तो तोटा तो पत्रकाला साखरचा साठा दाखवला आहे तरीसुद्धा त्यांनी त्रेचाळीस कोटीचं दाखवला आहे टेशलरीचं उत्पादन दोन कोटी सदुसष्ट लाखात दाखवलं आहे असं पंचेचाळीस ते शेहेचाळीस कोटी ह्याच्यामधनं सुद्धा आभार केलेला आहे त्यानंतर आपलं ते पस्तीस कोटीचा धनादेश बा न वाटलेले धनादेश म्हणून त्यांनी उल्लेख केलेला आहे त्यांनी स्पष्ट उल्लेख करावा की मला सातशे रुपये ते अजून बा सभासदाचं देणं आहे जर अहवालामध्ये जर मांडलं असतं तर त्यांना ते द्यावंच लागलं असतं लक्षात घ्या आणि ते अजून मग बेचाळीस कोटी रुपये कारखाना लॉसमध्ये जातो आहे असं जर हिशोब करता जवळजवळ कारखाना पा एकशे सत्तर ते ऐंशी कोटीच्या अजून कर्जामध्ये जातो आहे कोट्यामध्ये जातोय हे तीनशे सत्तेचाळीस कोटी हे दीड पाऊन दोनशे कोटी म्हणजे जवळपास पाचशे कोटी क्रॉस आपला कारखाना अजून ह्या आहारामध्ये लोटला जातोय कारखाना अगोदरच जवळपास हजार कोटीपेक्षा जास्त कर्जात असताना उद्याच्या जनरल मिटिंगमध्ये तेरा नंबर ॲसेट तेरा नंबरचा विषय आहे एम एसी बँकेच्या नॉन बँकिंग ॲसेटमध्ये सहभागी होण्याचा मग ही आपल्या कारखान्याची जी दोनशे एकर ज जमीन आहे ती बँकेला तारण देऊन अजून कारखान्याकडून दोनशे कोटी रुपये घ्यायचा आहे हा तरी त्यांचा उड़ा हा गाव आपण कदापि यशस्वी होऊ देणार नाही त्याच्यानंतर हे आणि सगळ्यात महत्त्वाची माझी त्या या तुमच्या व्हिडिओतून मागणी आहे की कारखान्याचं एवढं मोठा हफवार झाला असताना त्यांचं नुसतं लेखा परीक्षण गरजेचं नाही तर फॉरेन्सिक ॲडिट कोणं हे काळाची गरज आहे आणि ते झालंच पाहिजे मी आता तुम्हाला पत्र दाखवलं आहे एन सी डी सीचं हे पत्र आहे एन सी डी सीकडून कारवाईचं पत्र आलेलं आहे आपल्या प्रधान सचिव सहकार पण विभागाला पत्र दिलेलं आहे त्याच्यानंतर त्यांनी सतरा आयुक्ताला कारवाईचं शिफारस त्याच्यामध्ये केलेली आहे आणि लवकरच ही कारवाई चालू होईल मी आपल्या केंद्रीय सहकार मंत्री माननीय अमित आम्हीची शहा आणि बा सहकार सचिव भारत सरकार यांनासुद्धा मी पत्रव्यवहार केलेला आहे त्यांचंसुद्धा बोलवून आलेलं आहे मी त्यांनासुद्धा त्यांची भेटी अपॉइंटमेंट घेऊन त्यांनासुद्धा मी भेटी सर्व कागदपत्र घेऊन जातो आहे एवढा मोठा गैरव्यवहार झालेला आहे आणि मला सहाच्या अभिमानानं गोष्ट आहे आपण ज्यावेळेस वेळेस उपोषणला साखर आयुक्ताच्या तिथं बसलो त्यावेळेस साखर आयुक्तांनी ज्या सहकारी साखर कारखान्याला बावीस सहकारी साखर कर कारखान्याला सी मार्फत कर्ज दिलं आजपर्यंत विनियोग कोणाचाच घेतला नव्हता परंतु त्यांची मिटिंग लावली हे आपल्या उपोषणाचं किंवा आंदोलनाचं श्रेय आहे लक्षात घ्या आणि कामगारांना जे पेमेंट ते म्हणले होते तुमचं तुम्ही ज्यावेळेस वीस वीस वर्ष मी तुम्हाला या निकाल लागू देणार नाही तुमचे पैसे देणार नाही मला सांगा आज सत्तर पासष्ट सत्तर वर्ष वयाचे हे सेवानिवृत्त कामगार आहेत आज वीस वीस वर्ष निकाल लागू देणार नाहीत म्हणजे त्यांच्या काही श्रद्धांजली किंवा मग अशी हे पैसे देणार आहेत का असा माझा सवाल आहे त्यांना मग ह्या कामगारांना मी आज माझ्या उपोषणाच्या ह्याच्यातून आम्ही केलेल्या कर्मचारी आणि व्यापारी यांच्या संयुक्त कुपोषणातून जर त्यांना जर पाच सहा रुपये मिळाले असतील अजून ते द्यायची भूमिका घेत असतील तर ही आपल्या उपोषणाची यशस्वी वाटचाल आहे आणि त्यांना आपण ते पैसे द्यायला भाग पाडलोय ही हे आपल्या आपल्यासाठी अन्नाची गोष्ट आहे आणि सगळ्यात आता मी हे प्रकरण डब्ल्यू कड आणि अँटी करप्शन कर सुद्धा मी निर्तोय कारण याच्यामध्ये हा फार झालेला आहे कारण आर्थिक गुण आम्ही तुम्हाला भारतीय दंड कलम मला मी सांगितलं त्या पद्धतीने भारतीय दंड संहितेनुसार सर्व मी उल्लेख केलेलाच आहे सहकार कायद्यानुसार नुसती फक्त कारखान्यावर कारवाई होणार यातून चालणार नाही तर त्यांनी ज्या पतसंस्थेचा आधार घेतला या आकाराला त्या पतसंस्थेवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे हे असं माझं ठाम मत आहे आणि नुसतं एवढंच न झालं पाहिजे तर आपल्या कारखान्याच्या एम डीला लक्षात घ्या साखर आयुक्तांनी तिथं त्यांच्या केबिनमध्ये ते साखर आयुक्त सुनावणी चालू असताना ते म्हणतायत की यांची रक्कम राईटअप केली जर एवढी मोठी रक्कम रायटप करता येते का ह्याचंच जर सहकाराचं नॉलेज नसेल तर अशा एम डीला हा आपले विद्यमान चेअरमन दोन दोन अडेचाळीस लाख रुपये पगार देऊन कारखान्यावर एम डी म्हणून ठेवतायत ही आपल्या अठ्ठावीस हजार सभासदांच्या दृष्टीनं दुःखाची बाब आहे खेदाची बाब आहे म्हणून आपण सर्व सभासदांनी ह्याच्याबाबत गाव केला पाहिजे आपल्या सर्व सभासदांच्या पोराला आठ आठ दहा दहा हजार हजार रुपयेवर काम करावं लागतंय परंतु ह्यांनी जे ज्यांना कवडीचं नॉलेज नाही अशा अधिकाऱ्यांना दोन दोन अडीच अडीच लाख रुपये पेमेंट देत आहे त्यांना गाडी घेण्यासाठी तुम्ही कर्ज देत आहे देताय आणि तीच गाडी ते अधिकारी जर आपल्या कारखान्याकडे बाहेर लावत असतील आणि स सत्तर सत्तर ऐंशीऐंशी लाख रुपये जर तुम्ही ते भाड्यापोटी कारखान्याच्यावर नावे टाकत असाल तर तुम्ही तुम्हाला डिझेल आणि कारखान्याच्या गाडीची आवश्यकता लागतेच कशाला आज ती सत्तेचाळीस कोटी देऊन जर तुमची ढेकर तुम्हाला येत नसेल तर एकशे सदुसष्ट कोटी कारखाना तोट्या दाखवून जर तुम्हाला भिकर येत नसेल तर तुमचं पोट किती मोठं आहे हे मला यात्रा तुम्ही कधी आहे हा सगळा घोटाळा सभासदांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही परिसंवाद यात्रा सुरू करणार आहे सुरू करणार संवाद यात्रा अठ्ठावीस सभासदांपर्यंत पोहोचण्यासाठी मी लवकरच चालू करतो ती तारीख मी तुमच्या पत्रकाराच्या माध्यमातून लवकरात लवकर